आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. खासदार क्रीडा महोत्सव 2025 संपन्न होत आहे. आपल्यासोबत खासदार रविंद्र वायकर साहेब. वायकर साहेब, आज बक्षीस समारंभ, क्रीडा महोत्सव कशा प्रकारे संपन्न झाला?
माननीय पंतप्रधानांच्या आदेशाप्रमाणे आपल्याला माहिती आहे की हा आमच्या लोकसभेमध्ये उत्तर पश्चिममध्ये क्रीडा महोत्सव साजरा केला होता आणि जवळजवळ 40 दिवस हा स्पोर्ट्स होता. त्याच्यानंतर ताबडतोब इलेक्शन लागलं आणि इलेक्शनमध्ये जे बक्षीस समारंभ करायचा होता तो राहून गेला. आता इलेक्शन संपलेलं आहे आणि बाळासाहेबांचा जयंती देखील आहे, त्याच्या अनुषंगाने हा पारितोषिक वितरण समारंभ हा केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 18 ते 19 गेम आता घेतले होते. 800 स्पर्धक विजयी झाले वेगवेगळ्या खेळांमध्ये, वेगवेगळ्या गटांमध्ये. तर यांना एक प्रोत्साहन देणं फिट इंडियाच्या माध्यमातून युवकांना त्याच्यामध्ये खेळाकडे आकर्षित करणं, त्यांची प्रकृती चांगली राहतं या अनुषंगाने त्यांच्या आदेशाप्रमाणे पंतप्रधानांच्या हा गेम घेतला होता. पहिला माझ्या विधानसभेत चालायचा आणि त्याच्या अनुषंगाने तुम्हाला माहिती आहे मी मातोश्री स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स
पहिल्यांदाच हा उत्तर पश्चिम जिल्ह्यात
हा खासदार म्हणून पहिल्याने झालाय, तर मी पहिल्यानेच निवडून आलेलो आहे. त्यामुळे पण माझ्या विधानसभेत हा गेले 30 वर्ष चालतंय, विधानसभा नगरसेवक म्हणून विधानसभा मधून आणि आता
बाहेरच्या जे गोरेगाव विधानसभा, वर्सोवा, अंधेरी, जे आता इतर दिंडोशी, कसा प्रतिसाद?
खूप चांगला. 800 विद्यार्थी किंवा युवक याच्यामध्ये पार्टिसिपेट करून त्यांना बक्षिसं मिळाली 800. मला वाटते जवळजवळ या गेममध्ये 70 ते 80 हजार लोकांनी सहभाग घेतलाय, 70 ते 80 हजार. त्यामुळे तुम्हाला कल्पना येऊ शकेल की किती लोकांनी हे केलंय. मॅरेथॉनला तर जवळजवळ 3-4 हजार लोक मॅरेथॉनलाच होती. तर हे सर्व आजच्या गेम आणि मुलांना आकृष्ट करणं हे प्रामुख्याने पंतप्रधानांचं विजन आहे, त्याबद्दल आमचं देखील आहे. त्यामुळे मी मातोश्री काढलं होतं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, त्याला 27 वर्ष झाली. शिवाई योगा केंद्र माझं आहे, तिथे ॲक्टिव्हिटी सेंटर आहे, तो जवळजवळ 30-35 वर्ष चालू आहे. तर मुलांना फिट राहणं आणि चांगल्या गोष्टीकडे लक्ष त्यांचं वळवणं आणि चांगला स्ट्रेंथनिंग युवा निर्माण करणं हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे.
तर पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होतोय. आपल्यासोबत विजेता संघ आहे बिंबिसार. काय माहिती?
बिंबिसार गर्ल्स.
बिंबिसार.
हा, आम्ही फर्स्ट टाइम खेळलो इथे. आमचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. मजा आली आम्हाला खेळून इथे, एक्सपिरियन्स मिळाला.
पहिल्यांदाच?
या, एक्सपोजर मिळाला.
बिंबिसारमध्ये आम्ही नेहमी खेळतो, पण हा फर्स्ट टाइम आमचा खासदारचा जो होता क्रीडा महोत्सव, तो सर्वात उत्तम होता आणि छान एक्सपिरियन्स होता.
काय बोलतो?
मी एवढंच बोलेन की सगळ्या मुलींनी खूप मेहनत घेतली आहे आणि त्याचं फळ तुम्ही बघतातच आहे. आम्ही फर्स्ट आलो आणि आम्ही खूप खुश आहे.
आम्ही खूपच खुश आहोत की आम्ही हे फर्स्ट प्राईज आणले आमच्या बिंबिसारसाठी.
एक मार्गदर्शन वगैरे लागलं, कोच कोण होतं?
सगळ्या मुली
आपल्यासोबत कोच आहेत, काय माहिती द्याल? कशा प्रकारे आज मुलींना?
पहिली गोष्ट म्हणजे thank you very much की हे खासदार चषक इथे चालू करण्यात आलेला होता. काय नाही, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे मुलींमध्ये आणि अजून पण चांगल्या कॅटेगरीला जाऊन ते लोक खेळू शकतात. जे खेळले ते खूप चांगले खेळले आणि त्याच्यात त्याचं आहे ते आतापर्यंत रिझल्ट आलेलाच आहे.
तुम्ही काय माहिती?
एवढंच सांगणार की पहिल्यांदा खेळलो आणि पहिल्यांदा जिंकलो, तर खूप एक्सायटेड आहोत.
काय ना, आता आपण दरवर्षी जिंकणार.
टुर्नामेंट झाल्या पाहिजेत.
काय म्हणता?
अशा टुर्नामेंट परत परत झाल्या पाहिजेत, त्यामुळे त्यांना चान्स मिळत राहील खेळायला.
हा पहिल्यांदाच चान्स मिळाला का? हा पहिल्यांदा.
हो.
तुम्ही याच्या आधी?
नाही, मी स्वतःच, असं काही नाही आहे, मी स्वतःच क्रिकेटर आहे, मी खेळत असतो.